मित्रांनो, चला तर आज आपण नगर परिषद भरती 2024 जे आहे तर त्याच्या संदर्भातलं 26 डिसेंबर 2024 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. नगर परिषद भरती 2023-24 जे आहे तर त्याच्या संदर्भातला आलेला हा आजचा अपडेट आहे. तर विषय आहे नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023च्या अंतिम निवड सूचीत समाविष्ट उमेदवाराचे कागदपत्र पडताळणीबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. नगर परिषद भरती 2024 23-24 संदर्भातलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर जे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जी शेवटची संधी देण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये पात्र आहे त्यांच्या यादी आहेत याच्यासोबत जोडण्यात आलेल्या आहे. तर बघू शकता, महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023 करता 11 जुलै 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येऊन प्राप्त अर्जानुसार उमेदवाराची राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर 25 ऑक्टोबर 2023 ते 24 नोव्हेंबर 2023 या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षेत उमेदवारांना संवर्गनिहाय प्राप्त झालेले गुण नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या mahadma.maharashtra.government.in या संकेतस्थळावर दिनांक 15 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आले होते. 11 जुलै 2023 रोजीच्या जाहिरातीत संवर्गनिहाय व श्रेणीनिहाय नमूद रिक्त पदांच्या संख्येनुसार सदर परीक्षेतील पात्र उमेदवाराची गुणवत्ता गुणानुक्रमानुसार सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन एकूण 8 संवर्गाची भाग 1 प्रारूप निवड सूची व भाग 2 अतिरिक्त प्रारूप निवड सूची प्रतीक्षा यादी 10 जुलै 2024 रोजी संचालनालयाच्या mahadma.maharashtra.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याच्यानुसार जे आहे तर ते आज जे अपडेट आलेले आहे 26 डिसेंबर 2024 रोजीचं जे पात्र उमेदवार आहेत ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भातली तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. आपणास कागदपत्र पडताळणीसाठी बोलण्यात आले असले तरी आपली निवड झाली असे समजू नये याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. याच्यासोबतच जे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला कुठं जायचं आहे तर त्याचा पत्ता देण्यात आलेला आहे. नगर परिषद प्रशासन संचालनालय, 7वा मजला, बेलापूर भवन, CBD Belapur railway स्टेशनजवळ, पूर्व नवी मुंबई येथे जायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, पदाचं नाव आहे महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा विद्युत गट क. त्यानंतर आहे महाराष्ट्र नगर परिषद पाणी पुरवठा जलनिस्सारण व स्वच्छता अभियांत्रिकी सेवा गट क श्रेणी गट क मधला आहे. महाराष्ट्र नगर परिषद करनिर्धारक प्रशासकीय अधिकारी गट क, महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा स्थापत्य गट क आणि महाराष्ट्र नगर परिषद स्वच्छता निरीक्षक सेवा गट ब याच्यासाठीची हे आलेलं अपडेट आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला 2 जानेवारी 2025 ते 3 जानेवारी 2025मध्ये बोलवण्यात आलेलं आहे. कागदपत्र कुठले कुठले घेऊन जायचे त्याची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही अर्ज करताना जे जे डॉक्युमेंट टाकले होते तर ते सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे क्लिअर असणं आवश्यक आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. तर हे संपूर्ण डिटेल PDF जे आहे ते वाचा. ज्यांचं यादीत नाव आहे तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाची चांगली संधी आहे. नगर परिषद प्रशासनाने तुम्हाला पुन्हा एकदा एक संधी देण्यात आलेली डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाण्यासाठी. तर बघू शकता, याच्यामध्ये रोल नंबर, उमेदवाराचं नाव, लिंग, संवर्ग, श्रेणी अनुसार ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली. 2 जानेवारी 2025 आणि 3 जानेवारी 2025साठी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे. परीक्षा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीची वेळ देण्यात आलेली आहे. त्या वेळेत तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. ही संपूर्ण PDF यादी जी आहे तिथे आपल्या टेलिग्राम चॅनल किंवा ऑफिशियल वेबसाईट आहे mahadma.maharashtra.government.in या संकेतस्थळावरनं तुम्ही चेकआउट नक्की करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत नक्की ही PDF जी आहे ती शेअर करा, म्हणजे त्यांनाही याची नक्कीच माहिती होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. नगर परिषद भरती 2023-24 संदर्भातलं आलेलं हे आजचं अपडेट होतं.